आमगाव देवरी विधानसभा क्षेत्राचे काँग्रेस पक्षाचे माजी आमदार सहषराम कोरोटे हे एकवीस फेब्रुवारीला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत शिवसेना गटात प्रवेश करणार आहे. देवरी येथे हा प्रवेश सोहळा पार पडणार असल्याची माहिती माजी आमदार सहषराम कोरोटे यांनी पत्रपरिषदेत दिली आहे. यावेळी त्यांच्यासोबत माजी आमदार मनोहर चंद्रिकापुरे, शिवसेना जिल्हा प्रमुख सुरेंद्र नायडू, मुकेश शिवहरे, युवा नेते डॉक्टर सुगत चंद्रिकापुरे हे उपस्थित होते. दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत विद्यमान आमदार सहषराम कोरोटे यांची तिकीट काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी कापत एका सेवानिवृत्त अधिकाऱ्याला दिली असता आमगाव देवरी विधानसभा क्षेत्रात काँग्रेस पक्षाला पराभव पत्करावा लागला असता ऐन निवडणुकीच्या तोंडावर तिकीट कापली गेल्याने सहषराम कोरोटे यांनी पक्षश्रेष्ठीकडे नाराजी व्यक्त केली आणि तिकीट वाटपात काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी घोळ केल्यामुळे राज्यात काँग्रेस पक्षाची सरकार येऊ शकली नसल्याचा आरोप माजी आमदार सहषराम कोरोटे यांनी केला असून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या कार्यशैलीवर विश्वास व्यक्त करत एकनाथ शिंदे यांच्या शिवसेना गटात देवरी येथे आयोजित कार्यक्रमात शिवसेनेत प्रवेश करणार असल्याची माहिती सहषराम कोरोटे यांनी दिली आहे.
एकवीस फेब्रुवारीला देवरी इथं क्रीडा मैदानावर ठीक एक वाजता माझा पक्षप्रवेश होणार आहे आणि त्या माझ्या पक्षप्रवेशाच्या कार्यक्रमाला आदरणीय महाराष्ट्राचे पूर्व मुख्यमंत्री आणि आताचे उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथराव शिंदे साहेब त्या ठिकाणी प्रामुख्याने त्यांच्या उपस्थितीत मी पक्षप्रवेश करणार आहेत. साहेबांसोबत राज्याचे राज्यमंत्री, वित्त राज्यमंत्री आदरणीय आशिषजी जयस्वाल साहेब, सन्माननीय नरेंद्रजी भोंडेकर साहेब भंडाऱ्याचे आमदार, शिवसेनेचे दोनही जिल्हाध्यक्ष शिवहरे साहेब, नायडू साहेब आणि अनेक सेनेचे नेते मंडळी त्या ठिकाणी माझ्या पक्षप्रवेशाच्या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहे.
तर नऊ फेब्रुवारीला अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्राचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे माजी आमदार मनोहर चंद्रिकापुरे यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत मुंबई येथे आपल्या मुलासह प्रवेश केला होता. तर येत्या काळात गोंदिया विधानसभेचे माजी आमदार आणि एक माजी खासदार एकनाथ शिंदे यांच्या शिवसेना गटात प्रवेश करणार असल्याची माहिती माजी आमदार मनोहर चंद्रिकापुरे यांनी दिली आहे. त्यामुळे येत्या काळात नाना पटोले यांना गोंदिया जिल्ह्यात मोठा धक्का बसणार आहे.